हॅलो फ्रेंड्स, मी रश्मी तेंडुलकर आणि तुम्ही पाहत आहात Amazing Recipes.
पावसाळ्यामध्ये जेव्हा बाजारामध्ये ताजं फिश येणं बंद होतं त्यावेळेला ह्या सुक्या मासळीचाच मत्स्यप्रेमींना आधार वाटायला लागतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त चमचमीत आणि झणझणीत असं सुक्या करंदीचा रस्सा. तर अजिबात वेळ न काढता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी सुकी करंदी घेतली आहे. सुकी करंदीमध्ये छोटी जी करंदी असते ती सुकवली जाते आणि तुम्ही बघाल बाजारामध्ये ही सुकी करंदी आपल्याला अशा पद्धतीने दिसते. ही आपल्याला बाजारामध्ये अगदी सहज अशी उपलब्ध असते. तर ही साफ करताना ह्याचं डोकं, शेपूट आणि छोटे जे पाय आहेत हे काढून टाकायचे आणि कोलंबीचा जो मधला गाभा असतो तो आपल्याला फक्त घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण करंदी मी साफ करून घेतलेली आहे. तर छोटी करंदी जी असते, ओली करंदी, ही सुकवून ही आपल्याला सुकी करंदी म्हणून बाजारामध्ये अगदी सहज अशी अवेलेबल असते. तर पांढरी शुभ्र अशी ही करंदी जी आहे ही कधीही बाजारातून विकत घेताना घ्यावी. लाल जर झालेली असेल तर ती जुनी असते आणि ती जास्त दिवस टिकतही नाही आणि त्याला एक थोडासा उग्र असा वाससुद्धा असतो. तर आता ही सगळी मी साफ करून घेतली आहे आणि त्यानंतर आपण पाण्यामधून ती अगदी एकदा ते दोनदा पाण्यातून आपण निथळवून घ्यायची आहे. म्हणजे ही जी वाळवताना जर काही बाहेर वाळवली जाते त्यामुळे ह्यामध्ये काही वेळेला धूळ असते, काही मातीचे कण असतात, तर हे जे आहेत हे पाण्याच्या तळाला राहतात. तर ह्यासाठी ही 1 ते 2 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून व्यवस्थित घ्यायची आहे. पावसाच्या सुरुवातीला जर तुम्ही ही सुकी मासळी जर बाजारातून आणून ठेवली, थोडीशी उन्हामध्ये दाखवून ते अगदी छान हवाबंद डब्यामध्ये अगदी 2 ते 3 महिने सहज व्यवस्थित राहते. तर आपण ही जी सुकी करंदी आहे ह्याची मी एक ड्राय रेसिपीसुद्धा आगरी कोळी पद्धतीचं सुकी करंदी मी दाखवलेली आहे आणि त्याला मला जवळजवळ 1 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. तर ती जर तुम्ही रेसिपी पाहिलेली नसेल ना तर त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देते. तर पाण्यामधून आपण ही 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. तुम्ही बघाल पाण्याच्या तळाला ह्याचा जो गाळ राहतो ह्यासाठीच ही स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. तर आता ही आपण बाजूला ठेवूया आणि ह्यासाठी लागणारं बाकीचं साहित्य बघूया. तर इथे 3 मोठे कांदे बारीक चिरून घेतले, एक मोठा टोमॅटो, त्यानंतर मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर. तर आलं, लसूण आणि कोथिंबीर हे आपल्याला मिक्सरमधून आपण ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. तर अगदी छान बारीक असं एकदम पाणी न घालता अगदी थोडंसं खडबडून आपण हे घ्यायचं आहे. म्हणजे खाताना ह्यामध्ये लसणीचे आणि मिरचीचे थोडेसे जाडसर असे जे कण आहेत हे दाताखाली आले की खूपच छान लागतात. तर हिरवं वाटण तयार आहे, तर लगेचच आता फोडणीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी गॅसवरती आता एक पसरट असं लंगडी भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 2 पळ्या मी तेल घालून घेतलं आहे. तेल आपलं छान गरम झालं की सर्वात आधी आपण वाटून घेतलेली हिरवी चटणी जी आहे ती यामध्ये घालून घ्यायची. म्हणजे लसणीचा जो थोडासा कच्चटपणा असतो तो पूर्णपणे निघून जाईपर्यंत हे आपण छान खरपूस असं परतवून घेऊया.
तर तुम्ही बघाल हळूहळू आपला लसणीचा जो छान स्वाद आहे हळूहळू रिलीज व्हायला लागलाय. त्याचा कचटपणा निघून गेला की आपण ह्यामध्ये चिरून घेतलेला कांदा जो आहे तो ॲड केलेला आहे. तर कांदा जो आहे तो तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडासा कमी जास्त सुद्धा करू शकता. तुम्हाला ग्रेव्ही जास्त हवी आहे की थोडीशी सुकी हवी आहे ह्या प्रमाणामध्येच तुम्हाला कांदा जो आहे तो तुम्ही घालायचा आहे. तर इथे मी 3 कांदे जे आहेत ते बारीक चिरून घातलेत. कांदा आपला छान अगदी मऊ असा झाला की त्यामध्ये आपण एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घातलाय. टोमॅटो मी चॉपरवरती एकदम फाईन असा चॉप केलाय, कारण टोमॅटो जेव्हा ह्याच्यामध्ये मसाल्यांमध्ये छान मुरतो त्यावेळेला त्याचाच कांदा आणि टोमॅटोचा रस्सा जो आहे तो इथे तयार होणार आहे. तर चवीपुरतं आता ह्याच्यामध्ये मीठ घातलंय. कांदा आणि टोमॅटोमध्ये मीठ घातल्यामुळे लवकरात लवकर कांदा आणि टोमॅटो जो आहे त्याला पाणी सुटतं आणि लवकर शिजायला मदत होते. तर आपण ह्याच्यामध्ये पावडर मसाले घालूया. तर मी सुरुवातीला याच्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1-2 चमचे आपण ह्यामध्ये आपला घरगुती ठेवणीतला कोणताही मसाला, तुम्ही चिकन मसालासुद्धा जो बाजारात तयार मिळतो तो सुद्धा तुम्ही ह्यामध्ये पावडर मसाला वापरू शकता. त्यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट जी आहे ही आपल्या ह्या करंदीच्या रश्श्याला येते. तर सगळे मसाले जे आहेत पावडर मसाले हे कांदा आणि टोमॅटोसोबत परतून घ्यायचे आणि आता ह्याला थोडंसं त्यातलं ऑइल रिलीज होईपर्यंत आपल्याला हे कुक करून घ्यायचे. दुसऱ्या बाजूला तोपर्यंत मी इथे karandi जी आहे ही आपण थोडीशी परतवून घेणार आहोत. तर ही हलकीशी आता आपण पाण्यातून धुवून घेतल्यामुळे थोडीशी ओली झालेली आहे. तर मी पॅनमध्ये आता थोडंसं तेल घालून त्यावरती थोडीशी हळद घातली आहे, म्हणजे व्यवस्थित हळद जी आहे ती आपल्या करंदीला सुद्धा लागेल आणि हळदीचा जो निर्जंतुकीकरणाचा जो आपल्याला फायदा मिळणार आहे तो सुद्धा ही सुक्या करंदीला आपण फ्राय करून घेतल्यामुळे अगदी आपलं ते सुद्धा पर्पज जे आहे ते सॉल्व्ह होईल. तर आता आपण ही छान अगदी परतवून घेऊया. ही आपल्याला खूप जास्त अगदी कुरकुरीत वगैरे करायची नाहीये, तर हलकासा ह्याचा रंग जो आहे तो तुम्हाला लक्षात येईल, हळूहळू बदलतो, त्यावेळेला आपल्याला गॅस टर्न ऑफ करायचा आहे. दुसऱ्या बाजूला आपल्या इथे कांदा आणि टोमॅटो तुम्ही बघाल हळूहळू त्यातला ऑइलसुद्धा रिलीज व्हायला सुरुवात झाली आहे. एक 2 ते 3 मिनिटं हे अजून आपण झाकण ठेवून ह्याला छान वाफ काढून घेणार आहोत. आणि दुसरीकडे आपल्या इथे करंदीसुद्धा परतून झालेली आहे. त्याचा जो स्वाद आहे काही वेळेला काही जणांना ह्याचा जो उग्र वास असतो तो आवडत नाही, पण जर तुम्ही ह्या पद्धतीने ही बनवलीत तर त्याचा फ्राय केल्यामुळे त्याचा जो वास आहे तो सुद्धा कमी होण्यास मदत होते. कांदा टोमॅटो आपल्या इथे मऊ झालेला आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
आणि आता ह्यामध्ये आपण जी करंदी आपण फ्राय करून घेतलेली आहे ही घालायची आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने कधी बनवली नसेल ना, फ्राय न करता घालत असाल तर पुढच्या वेळेला ही पद्धत वापरून नक्कीच करून बघा, तुम्हाला चवीमध्ये नक्कीच ह्यामध्ये बदल जाणवेल. तर आता आपण ह्यामध्ये थोडीशी फ्राय करून घेतलेली जी करंदी आहे ती घालून घेतली आहे. आणि आता कांदा, टोमॅटो आणि बाकीच्या मसाल्यांबरोबर ही एक 2 ते 3 मिनिटं आपण व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. आता बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला नुसती ड्राय म्हणजेच आता जशी करंदी दिसते ही ड्राय करंदीसुद्धा खूपच उत्तम अशी लागते. ह्यामध्ये वरतून कोथिंबीर घालायची, ओलं खोबरं घालायचं आणि छान ड्राय कोलंबीसुद्धा खायला अगदी अप्रतिम अशी तयार होते. तर ह्यामध्ये आता मी गरम पाणी घातलंय. आपल्याला इथे हे लक्षात ठेवायचं आहे की करंदीमध्ये जेव्हा आपण रस्सा आता आपल्याला हवा आहे तर त्यासाठी ह्याच्यामध्ये गरम पाणीच आपल्याला ॲड करायचं आहे. गरम पाणी ॲड केल्यामुळे काय होतं की त्या पदार्थाचं टेम्परेचर जे आहे ते मेंटेन राहतं आणि आपल्या पदार्थाची चवसुद्धा बिघडत नाही. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स असतात, पण त्या फॉलो केल्या तर आपल्या पदार्थाला नक्कीच चव जी आहे ती आपल्या पदार्थाची वाढते. तर आता तुम्ही बघाल मस्त तरी आलेली आहे. छान 2 ते 3 मिनटं मी हे उकळवून घेतलंय. झाकण पुन्हा ठेवून अजून एकदा एक छान अशी वाफ काढून घेऊया. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला मी गरमागरम चपात्या करायला सुरुवात केली होती. आंबटपणासाठी मी इथे कोकम वापरते. तुमच्याकडे जर कोकम नसेल तर तुम्ही यामध्ये चिंचेचा वापर करू शकता किंवा आमचूर पावडरसुद्धा घालू शकता किंवा अगदीच कैरीच्या सीझनमध्ये कैरी घालूनसुद्धा ही सुकी करंदी कैरीसोबत खूपच अप्रतिम अशी लागते. तर आपला करंदीचा मस्त झणझणीत असा रस्सा तयार झाला आहे. वरती मी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि गरमागरम असा हा रस्सा मी सर्व करणार आहे. तुम्हाला जर हा अजून पातळ हवा असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. थोड्या वेळानंतर अगदी पाणी वाढवल्यानंतर ही आपण थोडी वेळ झाकून ठेवली की अजून थोडीशी दाटसर अशी होते. तर मला ही चपातीसोबत खायची आहे, त्यामुळे खूप जास्त पातळही मी करणार नाही आहे. तुम्हाला जर भातासोबत खायची असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडंसं पाणी वाढवून भातावर सुद्धा ही खूपच अप्रतिम अशी लागते. गरमागरम अशा तांदळाच्या भाकऱ्या किंवा ज्वारीच्या भाकऱ्या आणि सोबत जर ही झणझणीत अशी मस्त ह्या सुक्या करंदीचा जर रस्सा असेल ना तर आहा हा, जेवण अगदी मस्तच होतं. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. खूपच टेम्पटिंग दिसते आणि मस्त ह्याच्या स्वादाने माझी भूकसुद्धा अगदी चाळवलेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि ह्याचा आस्वाद घ्यायला अजिबात विसरू नका. पुन्हा आपण भेटूया अशाच काही वेगवेगळ्या पारंपरिक रेसिपीसोबत.